बीडमधील सरपंच हत्या प्रकरणी निघालेल्या मोर्चामध्ये हजारो लोक सहभागी झाले आणि सरकारला इशारा दिला गेला. पण याच मोर्चावरून आता शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे आमदार jitendra awhad वादात सापडलेत. अजित पवार गटाच्या रुपाली ठोंबरे पाटील आणि अमोल मिटकरी यांनी एक्स हँडलवर एक व्हॉट्सअप चॅट शेअर केला आहे. हे व्हॉट्सअप चॅट jitendra awhad यांचं आहे असा दावा त्यांनी केला आहे. मात्र हे स्क्रीनशॉट एडिटेड असल्याचा दावा करत आव्हाड यांनी पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दाखल केली आहे. jitendra awhad यांच्यावर आरोप करत रुपाली ठोंबरे यांनी म्हटलं होतं, सरपंच देशमुख हत्या प्रकरणात कुटुंबाला न्याय देण्यासाठी आले होते की आग लावण्यासाठी, हे सांगून टाका जितेंद्र भाऊ, असं त्या म्हटल्या होत्या. यासोबतच ठोंबरे यांनी व्हॉट्सअप संभाषणाचे काही स्क्रीनशॉट्सही या पोस्टमध्ये जोडले आहेत. दरम्यान या आरोपावर jitendra awhad यांनी उत्तर दिलंय. बीडचे रहिवासी शिवराज बांगर यांच्यासोबतचे न केलेले चॅट मॉर्फ करून व्हायरल करण्यात आलेत. त्यात महत्त्वाची भूमिका राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या रुपाली ठोंबरे यांची आहे असा आरोप jitendra awhad यांनी केला आहे.
मला आश्चर्य वाटतं, रुपाला रुपालीताई या चांगल्या नावाजलेल्या वकील आहेत पुण्यातल्या. त्या सेशन कोर्टात वकिली करतात, हायकोर्टात वकिली करतात. एवढ्या सगळ्या ज्ञानी असलेल्या रुपालीताई एवढी मोठी चूक कशी काय करतात हेच समजत नाही मला. एक तर माझा डीपी काय आहे त्यांनी बघितलं बघायला हवा होता. माझा डीपी आंबेडकरांचा आहे ट्विटरवर. आंबेडकर फॅशन नाही फ्युजन आहे, तो डीपी आहे माझा. दुसरी गोष्ट, असा चॅट कोणी बांगर कुठे रे? ना असं हे आणि मी एकत्र होतो सकाळपासून. माझं तीन वाजून सात मिनिटांनी भाषण संपलंय आणि तीन वाजून सव्वीस मिनिटांनी ह्या चॅट आलाय. म्हणजे वैफल्यग्रस्त झालेले, अस्वस्थ असलेले समर्थक काय करतात याची उत्तम निशाणी. आणि मग कसं म्हणता तुम्ही की धनंजय मुंडेंच्या मागे आम्ही काय नाही, आम्हाला काही हे नाही करायचं. अख्खी टीम कामाला लागली. त्या रुपाली त्या टीमच्या मेंबर झाल्या हो. वाईट याचं वाटतं, इतक्या ज्ञानी बुद्धिवान वकिली करतात, एवढी छोट्या अशा कळत नाही की हे फॉरवर्ड मेसेजेस वगैरे अडचणीत येतात. होणार काही नाही, आम्हाला माहिती पोलीस यंत्रणा काही करणार नाही, पण आम्ही आम्ही सत्य परेशान होऊ शकतो, पराजित नाही. आम्ही येऊन केस नोंदवली. आता माझं एवढंच आव्हान आहे की हिंमत असेल तर माझा चॅट हा ओरिजिनल आहे हे त्या वकिलांनी सिद्ध करून दाखवावं. एकतर मी राजीनामा देईन, नाही तर त्यांनी माफी मागण्याची तयारी ठेवावी.
टायमिंग आहे.
बरोबर ना, ते सगळं टायमिंग बिमिंग लगेच निघतं. अहो, सोशल मीडियावरती काम करणारे फार पोरं फार हुशार असतात.
आता ह्यांनी त्याचाच वापर केलाय. अख्ख्या महाराष्ट्रभर तो चॅट व्हायरल केला, फार सगळ्या टीव्ही चॅनलला चालू आहे. असं पण वेडा आहे काय असं चॅट करायला? तुला पैसे पाठवतो, ते दलित आणि मुसलमान घेऊन ये. काय कशी कशाला दलित आणि मुसलमानांना मध्ये खेचतात? ते काय पैशाचे हावरट आहेत काय? पैशाने विकत घेतले जातात काय दलित आणि अं, मुसलमान? बस करा हे जातीपातीचं राजकारण, बस करा, बंद करा. ह्याच्यानेच वाटोळं झालं महाराष्ट्राचं. हे जे काय घडतंय ना बीडमध्ये आणि ज्याचे जे पडसाद उमटतायत ते जातीपातीच्या राजकारणाला ज्या हे करता ना, त्याच्यातनं हे परिणाम दिसतात. बंद करा, बंद.
यानंतर बीड शहरातील शिवाजीनगर पोलीस स्टेशनमध्ये आव्हाड यांनी तक्रार दाखल केली आहे. ज्या शिवराज बांगरचा चॅट दाखवला गेलेला आहे त्या शिवराज बांगरच्या कुटुंबियांना आयुष्यातून उद्ध्वस्त करण्यासाठी वाल्मिक कराडने जंगजंग पछाडलं असा आरोपसुद्धा आव्हाड यांनी केला आहे. एकूणच सरपंच हत्या प्रकरणानं राजकारण तापलेलं असताना आता आव्हाडांच्या कथित चॅटमुळे भर पडली आहे. आता या प्रकरणात पोलीस काय कारवाई करतात ते पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते कॉमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. Lokmatचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि फेसबुकवरही आम्हाला फॉलो करा. पाहत राहा Lokmat डॉट कॉम.